नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारत आणि इंग्लंड यांच्यात नुकतीच T20 मालिका खेळवली गेली, ज्यामध्ये भारताने इंग्लंडचा 4-1ने धुव्वा उडवत मालिका जिंकली. 2012 पासून इंग्लंडला टीम इंडियाविरुद्ध T20 मालिका जिंकता आलेली नाही, तर टीम इंडियाचा हा सलग 17वा मालिका विजय ठरला आहे. या मालिकेनंतर आता तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. यासाठी भारतीय संघ देखील जाहीर करण्यात आला आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे, तर अपघातानंतर ऋषभ पंत देखील वनडेत परतणार आहे. यासह श्रेयस अय्यर आणि कुलदीप यादव सारखे दिग्गज खेळाडू आपल्याला खेळताना दिसणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी अगोदर खेळाडूंना फॉर्ममध्ये येण्यासाठी हे तीन वनडे महत्वाचे असणार आहे. तर असा असेल इंग्लंड विरुद्धच्या तीन वनडे सामन्यांसाठी भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Hardik Pandya, Akshar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana, Jasprit Bumrah, Mohammed Shami, Arshdeep Singh, Yashasvi Jaiswal, Rishabh Pant आणि रवींद्र जडेजा असा असणार आहे संपूर्ण संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.